तर या साईड का बघताय आपण उद्या चाललो मुंबईत. तर इकडे अळूची पानं आयन काढून आणला ना, तर अळवडीची पानं आहात, त्याचबरोबर आपण अळूचं फतफत तर त्याची पानं आहात. तर अशी तर पाऊस बघा, थोडीशी मबट केला ना तर पाऊस येण्याची दाट शक्यता. शुभ संध्याकाळ मित्रांनो, नमस्कार. मी मयूर गाडे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी आपण गेला होता दर्शनासाठी आपल्या गावातील छान अशा मंदिरामध्ये वाघोबाच्या आपल्या, आणि तिकडे धबधब्यावर वगैरे आपण छान असं फेरफटका मारून येला. दुपारी घरी बारा साडेबारा वाजेपर्यंत आपण घरी येला आणि घरी गेल्यानंतर थोडंसं घरची कामं वगैरे आपण आवरली आणि दुपारी जेवण नंतर मग थोडंसं आईचं जे काही कामं होती ती केली. तर मंडळी संध्याकाळचे चार वाजले आहेत आणि आपल्याला दोन ठिकाणी जायचं आहे. तर दोन्हीही मित्र हो गणेश चित्रशाळा आहेत मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण गजानन चित्रशाळेमध्ये जाणार भेटायला, तिकडे आपला गणपती असतो, तर तिकडे बघून येणार थोडंसं आणि त्याच्यानंतर मग आपण परत जाणार पुढे आपल्या श्रीकृष्णवाडीमध्ये. तर तिकडे आपल्या एक मित्र आहे, तर तोही मित्रांनो नवीन व्यवसाय चालू केला त्यांनी गणपती बनवण्याचा, तर तिकडे पण आपण जाणार आहोत. तर चला थोडासा चहा वगैरे पिऊया आणि नंतर मग आपण निघूया, कारण संध्याकाळची थोडीशी सुस्ती येतात मित्रांनो, तर त्याच्यामुळे कशी सुस्ती घालवण्यासाठी आपण तर थोडीशी मित्रांनो चाय पिऊया. संध्याकाळची चाय मित्रांनो असली ना थोडीशी बरी पडता, कारण सुस्ती निघून जाता. तर चहा पिऊया, चहा पिऊ की बा. तर संध्याकाळचा पण मित्रांनो नजारा बघा काय छान दिसता.
तर चला पटापट जाऊया, तर संध्याकाळ होईल, परत चित्रशाळा वगैरे बंद वगैरे झाली तर आपल्या शूट करू भेटणार नाही. तर मित्रांनो आता आपण इलाव इकडे गजानन चित्रशाळेमध्ये. तर इकडे बघताय काय म्हणतो म्हणे आता, बरोबर ना. तर किती गणपती आहेत ते बघा मित्रांनो. तर प्रत्येक तर ह्या साईड का बघताय मनोदा इकडे ब्रशिंग करता. तर बऱ्यापैकी मित्रांनो हे मोठे गणपती आहेत या साईड का. आणि रेखणी मित्रांनो बघा काय आहे ते. हो, या या साईडला तुम्ही बघताय हे पूर्णपणे ना शाडू मातीची मूर्ती आहेत मित्रांनो इकडे. तर एक दोन, त्याचबरोबर या साईड का पण ना मित्रांनो बारीक बारीक जे आहेत ना ते पण शाडू मातीचे आहेत आणि हे जे बाकीचे आहेत ते पॅस्टर ऑफ पॅरिसचे आहेत. साईड का पण बघतास तुम्ही ना छोटे मोठे मूर्ती जो बघतास तुम्ही, म्हणजे छोटे मूर्ती मित्रांनो सुबक एकदम, तर बघू पण खूप छान वाटतात. आणि हे पण जो ह्या ज्या लाईन का ठेवलेले जो मूर्ती आहेत ना ते पूर्णपणे शाडू मातीचे आहेत. तर वय तर ती लाईन मधली बघता तर पूर्ण शाडू मातीची आहे. त्याचबरोबर इकडे पण बघतास तुम्ही मित्रांनो ही पूर्ण एक दोन, तर हे दोन लाईन मित्रांनो जे आहेत ना ते पण ते पण पूर्णपणे हे शाडू मातीचेच मूर्ती होत. तर तर या मूर्तीचा मित्रांनो फोटो बघा किती छान आहे तो. काका काय म्हणतो, तू कधी इलं? होय बरोबर ना पांडवांना. तर मित्रांनो अजून कलर काम वगैरे असं तसं चालू नाही केला नाही, तर थोड्या दिवसात चालू होईल कलर काम. आणि हा वय वय तर या साईड का पण बघतास तुम्ही काय गो गुरु खया. तर इकडे बघतास तुम्ही छान असे ना मूर्ती मित्रांनो शाडू मातेची.
तर वरती पण मित्रांनो बघताय तर छोट्या मूर्त्या ठेवल्यात वरती आणि त्या मूर्ती पण मित्रांनो खूप छान सुबक वाटतात. तर मित्रांनो इकडे बघताय हे आपलं बाळादादा, तर मालप्यातलं आपलं रु मालप्यातलं रुपेश गाडी, माझा मित्र आहे रुपेश गाडी, जिवलग मित्र म्हणजे एकदम शाळेतले. तर त्याचो ह्यो चुलत भाऊ. तर मित्रांनो बरेचसे इकडे गणपती बघतात. <laughs> तर हे प्रदीप दादा किती वर्ष झाली असेल आपल्या या चित्रशाळेत? पन्नास वर्ष होतील ना. तर नावच गजानन चित्रशाळा मित्रांनो. तर खरोखर गजोबा आमचे ना त्याच्या हातात जी जी आर्ट होती ना मित्रांनो ती काय वेगळीच. आता बरेचसे लोक प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे हे गणपती आणतात, पण त्यावेळी मित्रांनो पूर्णपणे शाडूची माती ते हातान, हा सत्तर वर्ष. तर मित्रांनो सत्तर वर्षाच्या वरतीच मित्रांनो झाला. तर पूर्ण जुनी आहे मित्रांनो ही चित्रशाळा. तर या साईडला बघताय खूप छान मित्रांनो ना या मूर्तींची तुम्ही डिझाईन बघताय. तर मित्रांनो रेखाटणी बघताय पूर्णपणे अयोध्येची दाखवलेली आहे. तर श्रीराम, त्याचबरोबर इकडे अयोध्या बघताय शिवाजी पाळेकर, म्हणजे पाळेकरवाडीतनं पण मित्रांनो इकडे येतात. तर बघू गेलात ना तर पोंभुर्ला, मालपा, त्याचबरोबर पाळेकरवाडी, मुटाट, मंचातले तर मित्रांनो बरेचसे लोक असतात. त्याचबरोबर पेंढरेतले ना, पेंढरे पाडगाव आहे ना, मुटाट पाडगाव, तर असे मित्रांनो बरेच ठिकाणावरनं ना काय बोलतं तर मित्रांनो तळ्यातनं सुद्धा पण मित्रांनो इकडे ना हे गणपती बाप्पा घेऊन येतात इकडे. माका झाले दोन दिवस परवा तरी दिलेलो, बरे आहात ना.
या साईडला बघतात पोंबुर्ले साईडनं पण मित्रांनो गणपती नेत येतात यार. तर मित्र काय माहीत आहे एवढीच जागा नाही आहे, तर आणखीन ठिकाणी मित्रांनो कसे बनवून ठेवलेले ते खाली आहेत. तर कसं रूममध्ये ते कसं व्यवस्थित ठेवण्यात आले आहेत, कारण काय माहीत आहे लहान बाळ वगैरे ना मित्रांनो वरती वगैरे येले ना तर कसे हात वगैरे वळणार किंवा काय असं इजा होतील, तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे खाली ठेवण्यात आले आहेत ते सगळे. तर या साईडला बघताय तर जी मूर्ती आहे मित्रांनो ती खेकड्यावर म्हणजे कुर्ल्यावर बसवून आलेली आहे. लालबागचा राजा त्याची प्रतिकृती मित्रांनो इकडे तुम्हाला दिसते आहे. तर हेका बघून मित्रांनो आपला थोडासा बालपण आठवला. तर आम्ही लहानपणी ना अशीच गोड्या एरंडाचे जे देठ असायचो ना त्याच्यापासून बलून्स आम्ही हे काढायचो. तर मित्र वरती तुम्ही बघता तिकडे या साईड का आपलो गणपती हा, तर तुमका नाव दाखवतोय. तर या साईड का पण बघतात तर मित्रांनो खूप छान अशी ना इकडे मूर्ती या.
तर एकदा रंगकाम मित्रांनो झाला ना तर खरोखर छान दिसतील सगळे गणपती. तर या गणपतीची तुम्ही प्रभावळ बघताय, तर शिर्डीच्या साईबाबांची मित्र हो ही प्रभावळ आहे. मित्र हो, थोडंसं आपण ना आपली मूर्ती गणपती बाप्पाची थोडीशी चेंज केली. तर इकडे बघताच तुम्ही, तर आपण ही मूर्ती आपण आता घेतली आहे. तर कलर काम वगैरे खूप छान झाला ना की आपण छान दिसत ती मूर्ती. तर नाव टाकलं आहे बाय. तर मित्रांनो थोडक्यात तुमका ही आपली गजानन चित्रशाळा तुमका दाखवली. तर आपल्या दुसरीकडे पण जायचं आहे, तर तिकडे जाऊया आपण. चले काका, काय घे, बरी आहे ना? चले दी झाला आमचा. तर जाता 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 अरे लाईट नाही हा.
माका अरे आधी ब असं काय विचारतो तू? माका तुझं आणलं का माहिती ब
तर जाता जाताना मित्रांनो दळण टाकला होता, आयंता घेऊन जाऊया. आता
अरे पण पिशवी काय रे माका माहिती आहे.
पिशवी माका माहिती दाखवतो तुका मी कशी तरी.
हा दाखव खयची तरी दाखव. हे बघ हय ते ते खाली दोन ही अकडे दोन तीन.
हे बघ इकडे पण इकडे बघ.
हे बाई बाई
हम्म आला.
ही बाई बाई. तर
ही बघ उचल होती.
गणपती बाप्पांचं छान आपण इकडे तुम्ही मूर्ती बघितलात.
औषधी घेऊन.
जाताना दळण पण घेऊन जाऊया, कारण आई घेऊ नको परत, आहे ना गो.
होय.
चला आपल्या जावचा मित्रांनो तिकडे पुढे, पण पाऊस बघा काय येतात तो.
कोणाक सांगतो?
<laughs>
हे घे.
नंबर हा.
तर मित्रांनो परत घरी इलाय आपल्या जावचा पुढे तिकडे, पण कसा माहिती आपण चक्कीवर ना दळण घेतला, कारण मगाशी आईन दळण टाकला होता, तर घेतला आणि आता घरी इलय. तर पाऊस येता बारीक बारीक हा, तर पावसाच्या अगोदर पटापट जाऊया. चला, तर आपल्यासोबत आता तू येणार हा, त्याच्याबरोबर सानू एक हा आणि गौरव. चलो जाएंगे ना वहाँ पे फटाकन. और बारिश आ रही है ना, अभी क्या कर रहे. तर मित्रांनो ना पावसांना जाम कंटाळू दिला ना दोन दिवस. तर माका वाटला दोन दिवस बोलू थोडासा फिरवू भेटात, पण त्यातल्या त्यात मी सकाळी देवदर्शन करून इला. तर ह्यांचा काय चालू होता बघा.
<laughs> आम्ही क्लासचा विचारतो.
तर आमच्याकडे पण मित्रांनो ना इकडे घर बांधला ना इकडे, तर दरवर्षीप्रमाणे तर दोन चिमणे मित्रांनो, चिमणा आणि चिमणी इकडे येऊन राहतात. मित्रांनो पाऊस ना जोरात येता, आपण पटापट ना धावत धावत जाऊया. तर चला.
जाऊ. छत्री पण आहे मग
तर संध्याकाळचे मित्रांनो ना साडेपाच वाजलेत आणि तिकडे जायपर्यंत मित्रांनो काय जास्त वेळ नाही, पाच दहा मिनटं लागतील आपल्या. पण चला, कारण की ते तिकडे गेलं तर इकडं चल बाळा. तर तिकडे कसं माहीत आहे मित्रांनो, काळोख, थोडीशी लाईट वगैरे डल दिसत, त्याच्यामुळे कसं संध्याकाळच्या अगोदर जाऊया. चला तर आपल्याबरोबर शुभम हा शुभम शुभम आपला गणी भाई. तर चला. तर मित्रांनो ही आहे मुटाट पंचक्रोशीत शिक्षण doctor S R Lele high school Mutat, Bhausaheb Bhagyashala Manche. तर इथे आठवी ते दहावीपर्यंत मित्रांनो वर्ग भरतात. हायस्कूलपासून दोन मिनटं चालल्यानंतर मित्रांनो आपल्या मंचे गावातील ग्रामपंचायत, त्याचबरोबर मंचे गावचा आमचा रेशन दुकान आणि ह्या हा असा आमचा मंचे गावचा डीमार्ट.
सुट्टी.
तर मित्र हा इकडे बघताय आपल्या ह्या मराठी शाळेचा गेट हा. तर आतमध्ये जात नाही कारण शाळा चालू आहे, तर लांबूनच तुमका दाखवत आहे. तर पहिली मित्रांनो मराठी शाळा आपल्या इकडे अशी लांब लचक होती आणि ह्या साईडला केला नाही. थोडंसं वरती जाऊया. तर काय शिकवत आहेत तर मित्रांनो ना वरती समोगीत शिकवतात.
समोर.
तर मित्रांनो ही आहे जिल्हा पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा मंच नंबर एक. तर अंकुश नाना तिकडे हा, आनंद नाना नाही येईल अजून. तर गोखल्यांचा इकडे मेडिकल स्टोअर, त्याचबरोबर किराणा वस्तू वगैरे तुमका इकडे भेटतील. तर चला, जो काय म्हणता
ते जो हा ये एक तारखे एक
होय. तर मित्रांनो आपण ना जाता जाताना आपल्या मित्राकडे येईल राजाकडे.
हम्म.
तर बघता इकडे गणपती छान असे ना इकडे गणपती चालू आहे इकडे.
गम गम करतो लाव.
हम्म. हे हे काढा पुरा.
नाही, अडकत नाही.
काय नाही नाही, हे काढा पूर्ण ठोकून.
तर बघतास आपल्या ना ह्या मित्रांना नवीन व्यवसाय चालू केल्यानंतर बरं वाटतं काय माहीत आहे, कारण कसे आपले जे कोकणातले जे जे म्हणजे काम करणारे जे मुलं आहेत ते स्थायिक ना हेच राहूक हवेत. तर शहरात न जाताना खायचे ना खायचे ना उद्योगधंदे ते करूक हवे, त्याच्यामुळे ना छान वाटतं आपल्या या मित्राक बघून. तर तिकडे त्याचे बाबा तिकडे त्या साईड का.
तर मूर्ती आपण बघता मित्रांनो खरोखर ना सुबेक आहेत एकदम. तर थोडे दिवस आता गणपतीक राहिले आहेत. तर तुमका जर गणपतीचे ऑर्डर वगैरे काय द्यायची असतात ना खरोखर हे आपल्या मित्राकडे तुम्ही द्यावा आवर्जून.
यंदा नको, पुढच्या वर्षी.
हां, पुढच्या वर्षी, कारण थोडं आता कशी घाय झाली आहे, कारण थोडंसं नवीन व्यवसाय असल्यामुळे मित्रांनो काय माहीत आहे त्या क्षेत्रामध्ये उ उतरला असं की थोडंसं तो वेळ जाणार, तर त्याच्यामुळे ना हां तर त्याच्यामुळे तुम्ही पुढच्या वर्षी वगैरे ना तुम्ही जरूर या गणपतीची ना ऑर्डर देऊ शकता.
टाइम द्यावाच लागतं. कलर झाल्यावरती येऊ केल्यावरती.
हां, तर पाऊस बघा किती लागता तो. तर पावसामुळे जास्त वेळ मी राजाकडे थांबलोही नाही. तर समोर बघताय छान असं आमच्या गावातील बजरंग बलीचं हे मंदिर. तर इकडे बघताय तुम्ही बजरंग बलीचं मित्रांनो इकडे मंदिर आहे. तर आता आपण ना श्रीकृष्णवाडी दिला. तर इकडे फोपणीचा बघा किती धरली आहेत ती. तर आमच्याकडे ह्यांका मित्रांनो फोपणीचा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून सांगा. तर मित्रांनो संध्याकाळचा सूर्यास्त बघा खूप छान दिसतं तुमका. तर थोड्याच वेळाने मित्रांनो आता काळोख होईल. तर मित्रांनो घरी इला तर लय आज दमक झाला, कारण सकाळपासून जे काय चालताव कामं करताव ना तर जाम दमक झाला. आता संध्याकाळचे नाही म्हटलं तरी ना सहा वाजले आहेत आणि सूर्यास्त झालो आताच आणि थोड्याच वेळाने आता काळोख होईल. तर मित्र आजच्या ह्या आताच्या ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलात की आपल्या गावातील दोन मी चित्रशाळा दाखवली. तर एक आपली गजानन चित्रशाळा ही मित्रांनो जुनी आहे खूप. तर बघायला गेलं तर सत्तर वर्ष झाली या चित्रशाळेला. तर नाही म्हटलं तर मालपा, पोंभुर्ले, आपला मनचा पूर्ण गाव, त्याचबरोबर पायकवाडी, मुटाट, पेंढरी, बापर्डा, पाटगाव, तळ्यापासून मित्रांनो ना लोक इथे येतात या चित्रशाळेमध्ये गणपती न्यायला. तर खरोखर मोठी मित्रांनो ही आणि जुनी चित्रशाळा आहे. आणखीन मित्र काय माहीत आहे तर आणखी कसं आलं माहीत आहे, आता सुरुवात झाली आहे तिकडे. तर थोड्याच दिवसांनी रंगरूप म्हणजेच कलरकाम वगैरे चालू होईल गणपती बाप्पाचं. तर अजून नाही म्हटलं तर थोडेसे दिवस राहिले आहेत, मोजके दिवस. तर त्याच्यामुळे ते पटापट दिवस रात्र करून ते मित्र गणपतीची सगळी तयारी करतील ते म्हणजे. आणि त्याच्यानंतर बघलात तुम्ही तर आपले गजानन भाऊ, तर कालच्या एका आपल्या नागपंचमीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला त्यांचा मी चेहरा दाखवला होता. तर तेच आपले गजानन भाऊ हे मित्रांनो त्यांच्याच नावावरून गजानन चित्रशाळा हे नाव पडलं. तर जुने आहेत मित्रांनो हे. मित्र हो, या चित्रशाळेमध्ये तुम्ही बघितलात खूप छान अशी मूर्त्या आहेत गणपती बाप्पाच्या. तर बरीचशी रूपं तुम्हाला या गणपती बाप्पाची या चित्रशाळेमध्ये तुम्हाला बघायला भेटली. आपला गणपती तुम्ही बघितला तर पहिलाही गणपती आपण मुंबईला असता होतो तेव्हा आपण तो गणपती चॉईस केला होता, पण त्याच्यानंतर मग तो बदलला, चेंज केला मी आता आहे. तर छान दुसऱ्या गणपतीची जी काही रूपरेषा होती, जे काय देखणं रूप होतं ना मित्रांनो, ती आपण मूर्ती चॉईस केली आता आहे. तर बरंचसं काम बाकी आहे आणि बऱ्याच मूर्त्या मित्रांनो, नाही म्हटलं तरी बऱ्यापैकी मूर्त्या आहेत आणि मोठ्या पण आहेत. तर लहानापासून तर मित्रांनो लहानापासून त्या मोठ्यापर्यंत मित्रांनो बऱ्याचशा मूर्त्या आहेत. तर खूप बरं वाटलं. आणि कसं माहीत आहे, आपल्या गावात आहेत आणि आमच्या गावात म्हणजे आणि आमच्या वाडीमध्ये पण आहेत. तर आपल्याला इकडून बघायला गेलं तर डिस्टन्स फक्त दोन मिनटाचं आहे. दोन मिनटं तुम्ही चालत गेलात ना तर ते आपल्याला ती चित्रशाळा दिसेल तुम्हाला. किंवा मित्र या चित्रशाळेबरोबरच आणखीन बरेचसे व्यवसाय त्यांचे मित्रांनो आहेत. तर तुम्हाला मी बऱ्याचशा अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. तर पिठाची गिरणीसुद्धा आहे, त्याचबरोबर फळ्याची गिरणी, त्यानंतर लाकूड वगैरे कापण्याची मशीन वगैरे त्यांच्याकडे बऱ्यापैकी सामग्री आहे. आणि बरेच मित्र बरेचसे उद्योगधंदे ते करतायत. तर खरोखरच छान वाटतं असं गावी. गजानन चित्रशाळेच्या नंतर आपण गेलो कुठे माहीत आहे, आपल्या आणखीन एका मित्राला भेटायला. तर तिकडे पण मित्र तुम्ही बघितलाच बरेचशा गणपती बाप्पाच्या मूर्त्या होत्या तिकडे. तर तेजस पांचाळ, त्याचा भाऊ राजा, तर त्यांनी मित्रांनो हा नवीन व्यवसाय चालू केला आहे. तर तिकडे पण छान अशा मूर्त्या होत्या. तर तिकडे पण मित्र हो कलर काम करायचं बाकी आहे, थोड्या दिवसात करतील ते लोकं. तर छान मूर्त्या होत्या तिकडे आणि बऱ्यापैकी तिकडे पण मोठ्या मूर्त्या होत्या. तर जसा त्याचा व्यवसाय वाढत जाईल तसं ते मित्रांनो नंतर गणपतीची ऑर्डर त्याची वाढत जाईल. तर कोणाला तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल मंचा गावामध्ये तर दोन आपल्या चित्रशाळा आहेत. तर त्या म्हणजे एक गजानन चित्रशाळा आणि त्याचबरोबर आपल्या मित्राची राजा पांचाळ म्हणून. तर या दोघांकडे मित्रांनो खूप छान अशा मूर्त्या आहेत. तर तुम्हाला जर पुढल्या वर्षी जर ऑर्डर करायची असेल ना तुम्ही या चित्रशाळेला जरूर भेट द्या एकदा तरी. तर चला आणखीन एक गोष्ट सांगतो, कारण राजा पांचाळचा व्हिडिओ करायचं एक गोष्ट म्हणजे काय माहीत आहे, तर कारण तो गावी राहून मित्रांनो एक व्यवसाय करतो आहे छान प्रकारे. तर काय माहीत आहे, गावातली जी आपली जी आता युवा पिढी आहे आहे ना, माझं पण तेच म्हणणं आहे की काय माहीत आहे, जी गावातली युवा पिढी आहे त्यांनी गावी राहून कोणता ना कोणता व्यवसाय छोटा का होना तो चालू केला पाहिजे मित्र हो, जेणेकरून काय माहीत आहे आपला गाव स्थापित राहील, सुरक्षित राहील. तर आता प्र तर आता कसं माहीत आहे, कोकणामध्ये बरेचसे गावामध्ये तुम्ही बघायला गेलात तर वृद्ध मंडळी त्याचबरोबर चिल्लरपाटी तुम्हाला बघायला भेटतील. तर युवा जी पिढी आपली आहे तर ती मित्रांनो कामासाठी शहरामध्ये जात असते. तर शहरामध्ये न जाता मित्रांनो गावामध्ये छोटा मोठा व्यवसाय काय होणार तुम्ही तो करत जावा. कारण माहीत आहे आता तो छोटा व्यवसाय आहे, तो नंतर थोड्या दिवसाने तो मोठा होईल मित्रांनो, थोडीशी मेहनत घेतली तर. तर अशीच मेहनत मित्रांनो आपण आता गेलो आपण आपल्या श्रीकृष्णवाडीमध्ये मंचे गावच्या देवगड तालुक्यामधील. तर आपला मित्र आहे मित्रांनो तो, तर त्यांनी पण मित्रांनो आता तो व्यवसाय धंदा चालू केला आहे. तर त्याच्यामुळे कसं माहीत आहे, आता तो छोटासा लेवलला आहे, पण जेव्हा तो मेहनत वगैरे घेईल तो पुढच्या वर्षी तो मोठ्या लेवलला जाईल. तर बरं वाटतं, कारण माहीत आहे आपली ही गावातील जी युवा पिढी आहे ना मित्रांनो, गावातच राहून उद्योगधंदे वगैरे त्यांनी सुरू केले पाहिजे. तर चला, छान वाटलं आपल्याला राजा पांचाळला भेटून. आणि अशाच आपल्या युवा पिढींना ज्या आपल्या राजा पांचाळने जे काही व्यवसाय सुरू केला आहे तसेच मित्रांनो छोटे मोठे व्यवसाय चालू करून ना तुम्ही पण गावामध्येच राहा. तर मुंबईला तुम्ही बघालात तर आताशे जॉब पण मित्रांनो नाही आहेत बऱ्यापैकी. तर दहा हजार बारा हजार जास्तीत जास्त पंधरा हजार रुपये मित्रांनो हे पेमेंट भेटतो आपल्याला महिन्याचा. तर त्याच्यामध्ये जर रेंटने जर तुम्ही राहत असाल तर काय परवडणार आहे. तर पाच हजार रेंट, त्याचबरोबर सगळं म्हणजे हजार रुपये पण मित्र हजार पाचशे रुपये पण ते आपल्याला शिल्लक राहत नाही. तर त्याच्यामुळे सांगतो तुम्ही गावी राहा, शेती करा, त्याचबरोबर जोड व्यवसाय करा, तुम्ही खूप बरं वाटतं. तर चला मित्रांनो, आता जास्त बोललो आहे. व्हिडिओ जर आवडले असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचं bell icon button please press करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.